जय हिंद मित्रांनो, पोलीस भरतीत वर्ग या चॅप्टरवर हमखास एक मार्कासाठी एक प्रश्न विचारलेला असतो. तर कुठल्याही संख्येचा वर्ग मायक्रो सेकंदात काढायचा कसा, त्याच्या आपण चार पद्धती बघणार आहे. प्रथमतः पहिली पद्धत, चौऱ्याण्णवचा वर्ग कसा काढतात, त्यासाठी एक सूत्र आहे A plus A square plus two A B plus B square. याला ए माना, याला बी माना. प्रथमतः काय करा, चारचा वर्ग घ्या, चार चौक सोळा, बाकी किती उरले रे एक. आता काय करा, नऊ चौक छत्तीस, छत्तीस ची डबल करा, छत्तीस दुनी बहात्तर, बहात्तर आणि हा बाकी एक मिळवला, किती झाले त्र्याहत्तर, उरले किती सात, नऊ नऊ एक्क्याऐंशी, सात किती रे बाळा हो अठ्ठ्याऐंशी. म्हणजे चौऱ्याण्णवचा वर्ग किती किती आला आठ हजार आठशे छत्तीस. स्टेप दुसरी, चौऱ्याण्णवचा वर्ग काढायला काय करायचं, दुसऱ्या पद्धतीनुसार डायरेक्ट चारचा वर्ग घेऊन टाकायचा. चारचा वर्ग किती रे बाळा हो, चार चौक सोळा, आणि नऊचा वर्ग घेऊन टाकायचा, नऊ नऊ एक्क्याऐंशी. आता काय करायचं, नऊ आणि चारचा गुणाकार करायचा, नऊ चौक छत्तीस, आणि त्याची काय करायची डबल करायची, छत्तीस दुनी बहात्तर, एक अंक सोडून इथं बहात्तर लिहून घ्यायचा. आता याची बेरीज करायची, दोन आणि एक तीन, सात आणि एक आठ, आठ. तिसरी पद्धत, तिसरी पद्धतीत काय करायचं, पन्नास, शंभर, दीडशे, म्हणजे पन्नासच्या पटीत संख्या बघायची. आता पन्नासच्या पटीत ही कुठल्या संख्येजवळ आहे, शंभर जवळ चौऱ्याण्णव आहे, म्हणजे असं लिहून घ्यायचं शंभर जवळ चौऱ्याण्णव आहे. किती मिळवल्यावर शंभर होईल, प्लस सहा मिळवल्यावर, चौऱ्याण्णव प्लस सहा शंभर, त्याच्याच विरुद्ध म्हणजे मायनस सहा घ्यायचे. आता काय करायचं, या सहाचा वर्ग घ्यायचा, सहा सहा छत्तीस. आता याच्यामध्ये काय करायचं, चौऱ्याण्णव मध्ये सहा मिळवायचे, ते झाले शंभर, आणि चौऱ्याण्णव मधून सहा वजा करायचे, ते झाले अठ्ठ्याऐंशी भागिले शंभर करायचे. हे दोन शून्य घटले, हे दोन शून्य घटले, उरलं काय रे बाळा हो आठ आठ तीन सहा. आता ती चौथी पद्धत. आता ह्या तीन पद्धती जरी आल्या नाही बाबा, पण चौथी पद्धत ही प्रत्येकाला येते म्हणजे येतेच, आणि ज्याला ही आली नाही त्यांना आपलं समजून घ्यायचं का आपण कुठल्याच लायकीचं नाही. ती म्हणजे कुठली रे, झेडपी महानगरपालिकाची पद्धत. चौऱ्याण्णवचा वर्ग म्हणजेच काय रे, चौऱ्याण्णव गुणिले चौऱ्याण्णव, चार चौक सोळा, बाकी एक, नऊ चौक छत्तीस आणि एक सदोतीस, एकच स्थानचा शून्य, नऊ चौक छत्तीस, बाकी तीन, नऊ नऊ एक्क्याऐंशी, तीन किती रे चौऱ्याऐंशी, सहा सात दहा तेरा, एक, चार चार आठ आठ. चौथ्या पद्धती म्हणजे चारही पद्धतीने आपलं उत्तर काय आलं, चौऱ्याण्णवचा वर्ग आठ हजार आठशे छत्तीस. अशा वर्ग काढण्याच्या एकूण चार पद्धती आहेत.
मित्रांनो, आपल्या पद्धतीनुसार सत्याऐंशीचा वर्ग काढून मला कमेंटमध्ये कळवा. जय हिंद मित्रांनो.